नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग संख्यांच्या सिरीजमध्ये, वैदिक गणिताच्या वर्ग संख्यांच्या सिरीजमध्ये आपण दोन आतापर्यंत आपल्या व्हिडिओ झालेले आहेत की एक 100 पेक्षा लहान संख्या आणि 100 पेक्षा मोठ्या संख्या. आता तुम्ही म्हणाल तुम्हाला 25 पर्यंतचे वर्ग पाठ पाहिजेत, बरोबर आहे. मग 76 पासूनचे वर्ग झाले, 125 पर्यंतचे वर्ग झाले. आता जर 50 पाया मांडला तर काय करायचं बघा, 50 पाया मांडला तर काय करायचं बघा. आता इथेही आपल्याला 100 पाया डोक्यात ठेवायचा आहे. पाया 100 डोक्यात ठेवल्यामुळे काय होतं, पाया 100 म्हणून उजवा भाग 2 अंकी, उजवा भाग 2 अंकी. आलं लक्षात? हे का ठेवायचं 100 बेस आपण डोक्यात, की उजवा भाग 2 अंकी हे समजण्यासाठी, एवढंच आपल्याला करायचंय. आता बघा, 50 पाया, पाया किती पाहिजे आपल्याला? 50. 50 हे 100च्या किती आहे? 50 हे 100च्या 1/2 पट आहे, बरोबर आहे. 1/2 म्हणजे काय? अर्धा, अर्धा पट आहे. म्हणून डाव्या बाजूला 1/2 ने गुणणे, 1/2 ने काय करायचंय आपल्याला? गुणायचंय. काय करायचंय? 1/2 ने गुणायचंय. बघा आता 54चा वर्ग करायचा आहे. काय सांगितलं मी तुम्हाला? 54चा वर्ग. पाया किती मांडलाय? 50. 50, 54 हे 50 पेक्षा कितीने मोठे? 4 नी मोठं आहे, म्हणून 4 मिळवलं, मोठं आहे म्हणून 4 मिळवलं. आणि उजव्या बाजूला 0 4चा वर्ग. आता ह्या बेरजेला बेरीज किती आली? 58. आता याला काय सांगितलं मी, किती न गुणायचंय? 1/2 नी गुणायचंय. डाव्या बाजूला काय करायचंय? 1/2 नी, आणि 4चा वर्ग 16. बे के बे, बे 29 58, कारण 29 दोन्ही 58. उत्तर आलं 29 16. वर्ग किती आला? 29 16. समजलं? आता बघा 64चा, 66चा वर्ग. 66 हे 50 पेक्षा कितीनी मोठे आहे? 16नी मोठे आहे. 50 अधिक 16 66, म्हणून उजव्या भागाला 16चा वर्ग आला. उजव्या बाजूला काय आला? 16चा वर्ग. बघा आता याची बेरीज काय येते बघा, 66 आणि 16, 66 आणि 16 येते 86, सॉरी 82, 6 6 12 आजचा आहे 82, आणि इकडे येतं 256. याचा वर्ग किती येतो? 256. हे कॅरी ऑन इकडे करा जरा, पॉज. आता 66 अधिक 16 किती येणार? 6 6 12, हातचा 1, 7 आणि 6 आणि 1 7 आणि 1 8, आणि इकडे येणार 116चा वर्ग 256. तर मी काय सांगितलंय की डाव्या बाजूला आपल्याला 1/2 नी गुणायचंय. कितीने गुणायचंय? 1/2 नी. बे के बे, बे चौक 8, बे के बे. 41 256. हे दोन इकडे नको आहेत आपल्याला, कारण उजवा भाग 2 अंकी पाहिजे. 41 अधिक 2 43 56. समजलं? 43 56. नमस्कार.